नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका शिरूर, जिल्हा परभणी. आजपासून जर परत शेतकऱ्यासाठी अंदाज दिला देणार आहे तर आजपासून शेतकऱ्याला सांगतो एकोणीस वीस ते चोवीस दरम्यान फक्त पश्चिम महाराष्ट्रातून कोकणपट्टी भागाकडे तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. म्हणजे तो पाऊस सातारा, सांगली सातारा सांगली कोल्हापूर, पुणे पुणे तसेच नाशिक यापर्यंत पाऊस चोवीस तारखेपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यामध्ये सत्तावीस तारखेच्या नंतर पुन्हा वा एकदा वातावरण चेंज होणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. पण जे अवकाळी पावसाचं वातावरण होतं ते आता म्हणजे राज्यातलं सगळीकडलं आजपासून उद्यापासून थांबणार आहे. म्हणजे आज आज देखील बऱ्याच ठिकाणी थांबणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे आजपासून जे अवकाळीचं संकट होतं ते थांबलं, फक्त आता संकट राहणार आहे फक्त सातारा, सांगली, पुणे पुणे या भागाकडेच म्हणजे ते पावसाचा अवकाळी पाऊस राहणार आहे, म्हणून कोकणपट्टीमध्ये राहणार, म्हणून या अंदाज लक्षात घ्यायचा. तर शेतकऱ्यासाठी परत एक अंदाज बात आनंदाची बातमी, मान्सूनची आता मध्ये चावल लागली तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो तो मान्सून एकदा सक्रिय होणार आहे, पण त्याच्यानंतर काय होणार आहे, बावीस तेवीसच्या दरम्यान बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये म्हणजे एक चक्रीवादळ तयार होईल आणि ते चक्रीवादळ कलकत्ता बांगलादेशकडे जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ते बांग आपल्या महाराष्ट्राकडे त्याचा काही फारसा प्रभाव पडणार नाही. बांगलादेशकडे जात असल्यामुळं सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान आपल्या महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पुन्हा पाऊस येऊ शकतो, म्हणजे सत्तावीस मे अठ्ठावीस मेच्या दरम्यान पाऊस शकतो. म्हणून ज्यांचा भुईमुग काढणं चालू आहे त्या शेतकऱ्यांना आपण आपलं भुईमुग काढण्याची तयारी ठेवायची. आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये म्हणजे जे अवकाळी सावट होतं आजपासून कमी झालेलं आहे, फक्त अवकाळी बरसणार आहे, फक्त कुठं बसणार आहे, सांगली जिल्ह्यामध्ये, कोकणपट्टीमध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये त्या भागामध्ये राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उर्वरित राज्यामध्ये आता म्हणजे सगळी आपल्या राज्यातलं सगळ्या जिल्ह्याचं हवामान आता कोरडं झालंय, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल.